आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जबरदस्त भाषण पाहणार आहोत छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त. लिहून घ्या. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण समता, शिक्षण आणि न्याय या मूल्यांचा ऊर्जास्रोत असलेल्या छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. त्या महान राजाच्या कार्याची आठवण ठेवण्यासाठी ही एक खास पर्वणी आहे. छत्रपती शाहू महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर ते एक समाजसुधारक होते. त्यांनी आपल्या राजवटीत शिक्षण सर्वांसाठी खुले केले, मागासवर्गीयांसाठी आरक्षण लागू केले आणि सामाजिक विषमतेविरुद्ध झुंज दिली. त्यांचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा प्रेरणादायी ठरले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात सर्व जाती धर्मांना एक समान वागणूक दिली आणि महिलांच्या शिक्षणासाठीही पुढाकार घेतला. खरं तर शाहू महाराज हे आधुनिक भारतातील पहिले सामाजिक न्यायाचे शिल्पकार मानले जातात. आपणही आजच्या दिवशी ठरवूया की शिक्षण, समता आणि बंधुता यांचा आदर्श आपण आपल्या जीवनात अंगीकारू, कारण छत्रपती शाहू महाराजांची खरी आठवण ही त्यांच्या विचारांचे अनुसरण करूनच होईल. जय शाहू महाराज, जय भीम, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, सव्वीस जूनला छत्रपती शाहू महाराज यांची जयंती, त्यामुळे जाता जाता एवढं सांगेन, शिकाल तर टिकाल, शिकाल तर टिकाल, न शिकाल तर मिटाल. चला तर मग आपणही ठरवूया, समता, शिक्षण आणि मानवता या मूल्यांचा आदर करूया आणि छत्रपती शाहू महाराजांचे स्वप्न साकार करू. शाहूंचे विचार घ्या उराशी, न्याय आणि समतेची ठेवा दिशा अशी. Thank you, धन्यवाद.